नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. सर्वेक्षणाच्याद्वारे जनमानस जाणून घेतलं जातं. अनेक सर्वेक्षण एजन्सी अत्यंत व्यावसायिक पद्धतीने सर्वे करतात. लोकनीती सी एस डी एस ही संस्था त्यातीलच एक. खरं तर या संस्थेची मोदी विरोधक म्हणूनच ओळख आहे. पण लोकनीती सी एस डी एसने देशपातळीवर सर्वे केला आणि त्याचे जे निष्कर्ष आले त्यामुळे मोदी विरोधकांची झोप उडाली. लागोपाठ तीन दिवस हा सर्वे सादर करण्यात आला. पहिले दोन दिवस देशासमोरील विविध प्रश्नांवर लोकांना काय वाटतं हे सांगितलं. सर्वेचे निष्कर्ष अशा पद्धतीने सांगितले गेले की देशातील परिस्थिती अत्यंत भीषण आहे, लोकांना जगणं मुश्किल झालंय. त्यामुळे विरोधकांमध्ये आनंदाच्या उकळ्या फुटू लागल्या होत्या. पण तिसऱ्या दिवशी अंतिम निष्कर्ष आले आणि देशातील बहुसंख्य लोकांचा मोदी गॅरंटीवर विश्वास आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतील हुकमाचा एक्का आहेत असं समोर आलं आणि विरोधकांची बोलतीच बंद झाली. आता आपण या सर्वेमध्ये काय म्हटलंय ते पाहूयात. दोन हजार चौदा मध्ये सत्तेत असणारी काँग्रेस लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेपुढे नामोहरम झाली होती. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीतही काँग्रेसला सूर सापडला नव्हता. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतही काँग्रेसच्या स्थितीत लक्षणीय सुधारणेची शक्यता दिसत नसल्याने सी एस डी एस लोकनीतीच्या मतदानपूर्व सर्वेक्षणात विरोधकांच्या इंडिया आघाडीची पीछेहाट होताना दिसत आहे. रोजगाराच्या मर्यादित संधी, वाढती महागाई, ग्रामीण भागात सामोरी येणारी संकटं आणि बिघडत चाललेली आर्थिक स्थिती याविषयी चिंता असल्याचा प्रतिसाद ठळकपणे दिसून आला. सर्वेक्षणातून समोर आलेल्या प्रत्येक मुद्द्यात विरोधकांना संधी दिसून आली, पण या संधीचा फायदा घेण्यासाठी विरोधकांकडे पर्यायी रणनीती आहे असं आजच्या घडीला वाटत नाही. आर्थिक अडचणींसाठी बहुसंख्य मतदार केंद्र आणि राज्य या सरकारांना जबाबदार धरत असून सर्व स्तरातील रोजगाराच्या संधी गेल्या पाच वर्षात कमी झाल्याबद्दल एकमत दिसून आलं. साठ टक्के मतदारांच्या मते गेल्या पाच वर्षात नोकरी मिळवणं खूप कठीण झालं असून एकाहत्तर टक्के मतदारांना पाच वर्षात महागाई वाढल्याचं वाटतंय. सर्वसामान्य मतदारांनी स्वतःसाठी अच्छे दिन आले किंवा नाही याविषयीची मतं स्पष्टपणे नोंदवलीत. गेल्या पाच वर्षात आयुष्य अधिक चांगलं झालं असल्याचं मत जवळपास निम्म्या मतदारांनी म्हणजेच अठ्ठेचाळीस टक्के लोकांनी व्यक्त केलं असून आमची परिस्थिती होती तशीच राहिली असं केवळ चौदा टक्के मतदार म्हणतात. गेल्या पाच वर्षात सर्वसामान्य नागरिकांपर्यंत विकास पोहोचला असं म्हणणाऱ्या मतदारांचं प्रमाण अठ्ठेचाळीस टक्के आहे. विकास झालाच नाही असं पंधरा टक्के लोकांचं म्हणणं आहे. वेगवेगळ्या स्तरातील मतदारांच्या मते सर्वांचा विकास झालाय, पण ही भावना उच्च आणि मध्यमवर्गीयांमध्ये जास्त आहे.
पिकांना किमान आधारभूत किंमत, संपूर्ण कर्जमाफी इत्यादी विविध मागण्यांसाठीची शेतकरी आंदोलने गेली काही वर्ष देश पाहतो आहे. याविषयी शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांनीही स्पष्ट मतं नोंदवलीत. दहापैकी सहा मतदार शेतकऱ्यांच्या मागण्या वैध असल्याचं सांगून त्यासाठी आंदोलन करण्याचा त्यांचा हक्क मान्य करतात. भाजप प्रणित एन डी ए सरकारच्या दुसऱ्या टर्ममध्ये केंद्र सरकारने अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. जम्मू काश्मीरला विशेष दर्जा प्रदान करणारे कलम तीनशे सत्तर रद्द करणं, जी ट्वेंटी परिषदेचे दिमाखदार आयोजन, समान नागरी कायद्याच्या अंमलबजावणीची तयारी यांचा यात प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल. या मुद्द्यांवर विरोधकांनी मोदी सरकारवर सडकून टीका केली. भारतीय मतदारांना विरोधकांची भूमिका पटलेली नसून या तीनही मुद्द्यांवर मोदी सरकारला मोठ्या प्रमाणात जनसमर्थन लाभलं असल्याचं पुढारी सी एस डी एस लोकनीतीच्या सर्वेक्षणातून स्पष्ट झालंय. कलम तीनशे सत्तर रद्द करणं हे मोदी सरकारचं चांगलं पाऊल असल्याचं चौतीस टक्के मतदारांना वाटतं. कलम तीनशे सत्तर रद्द करण्याचा निर्णय चांगलाच आहे, मात्र अंमलबजावणीची पद्धत योग्य नव्हती असं सोळा टक्के मतदारांनी सांगितलं. कलम तीनशे सत्तर हटवण्याचा निर्णय वाईट असल्याचं म्हणणारे मतदार फक्त आठ टक्के आहेत. समान नागरी कायद्यामुळे महिलांचं सक्षमीकरण होईल असं एकोणतीस टक्के मतदारांना वाटतं. धार्मिक प्रथांना यामुळे धक्का लागेल अशी भावना फक्त एकोणवीस टक्के मतदारांची आहे. यात सर्वाधिक एकोणतीस टक्के मुस्लिम आहेत. मतदान करताना महत्त्वाचा मुद्दा कोणता असेल यावर बहुसंख्य मतदारांनी बेरोजगारी, महागाई आणि विकास हे तीन मुद्दे प्राधान्यक्रमावर ठेवल्याचं दिसून आलं. मोदी सरकारच्या विकास कामांवर तेरा टक्के मतदार खुश असल्याचं समोर आलंय. मात्र बेरोजगारीवरून सत्तावीस टक्के तर महागाईवरून तेवीस टक्के मतदार भाजप प्रणित एन डी ए सरकारवर नाराज असल्याचं दिसून आलंय. प्रस्थापित विरोधी जनभावनेतून कोणत्याच सरकारची सुटका नसते. ही जनभावना मोदी सरकारच्या विरोधात एकवटू लागली का या प्रश्नाचं उत्तर होकारार्थी आहे. परंतु तरीही मोदी पुन्हा पंतप्रधान होणार का याचं उत्तर होकारार्थीच दिसतंय. वरवर हा विरोधाभास वाटत असला तरीही तो तसा नाही. ज्या मुद्द्यांबाबत जनतेच्या मनात रोष, चिंता, काळजी आहे याबाबतचा प्रभावी विमर्श उभा करण्यात विरोधकांना यश आलेलं नाही असा एक निष्कर्ष या पाहणीतून नक्की काढता येतो. नरेंद्र मोदी यांच्या दहा वर्षांच्या कारकिर्दीत बेरोजगारीचा मुद्दा समाधानकारकरित्या सुटलेला नाही. महागाईच्या मुद्द्यावर फारसा दिलासा नाही. शेतकऱ्यांना फार काही पदरात पडलंय असं वाटत नाही. असं असतानाही या मुद्द्यांवर जनमत प्रभावीपणे एकवटण्यासाठी लागणारे विरोधकांचे प्रयत्न पुरेसे झालेले नाहीत असं अनुमान काढावं लागतंय. काँग्रेसच्या नेतृत्वाखाली भाजपला पर्याय देण्यासाठी इंडिया आघाडी अस्तित्वात आली, परंतु देशव्यापी कडवे आव्हान उभं करण्यासाठी लागणाऱ्या सातत्याचा अभाव दिसतो. तसंच जनतेच्या मनात खदखदत असलेल्या प्रमुख मुद्द्यांवर आपण प्रभावीपणे उत्तर शोधू हा विश्वासही जनतेच्या मनात निर्माण करण्यात इंडिया आघाडीला भरीव यश आलेलं दिसत नाही.
मोदीची गॅरंटी विरुद्ध मोदींचे अपयश असा सामना होत असताना अपयश जनतेच्या मनात रुजवण्यासाठी लागणारा विमर्श उभा राहिलेला नाही हे नक्की. राहुल गांधी यांनीही काँग्रेसची गॅरंटी जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्यावर विश्वास ठेवणारे जनमत एकवटण्यास पुरेसे प्रयत्न झालेले दिसत नाहीत, असं या पाहणीतून निश्चितपणे सांगता येतंय. देशातील सर्वसमावेशकतेला तडा जातो आहे ही भावना लोकांमधून व्यक्त झालेली आहे, परंतु त्या भावनेचा देशव्यापी आवाज तयार करण्यात विरोधकांना यश आलेलं नाही. घराणेशाही विरोधात भाजप बोलत असताना याच राजकीय मनसबदारांना भाजपमध्ये घेतलं जात आहे, हा मुद्दा जनतेत आहे. भाजपमध्ये गेल्यानंतर भ्रष्टाचाराचे आरोप होणाऱ्यांवरील कारवाई थंडावते याही विषयी जनतेच्या मनात अचंब्याची भावना आहे, परंतु याही बाबतीत देशव्यापी विमर्श उभा करण्यात विरोधक कमी पडताना दिसतायत. मोदींविरोधात संघटितपणे एकसंध इंडिया आघाडी देशभरात उभी राहू शकली नाही, यामुळेच नकारात्मक मुद्दे असूनही मोदींकडे जनतेचा कौल दिसतो. सलग तिसऱ्यांदा सत्तेत येण्याची कामगिरी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केली होती. सी एस डी एस लोकनीतीच्या मतदानपूर्व सर्वेक्षणाचा निष्कर्ष प्रत्यक्षात आला तर नरेंद्र मोदी हे नेहरूंनंतर सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होणारे नेते ठरतील. जनमताच्या पाहणीत चिंतेचे मुद्दे असतानाही जमेची बाजूही असल्याने मोदी यांना ॲडव्हान्टेज दिसतंय. भाजप प्रणित मोदी सरकारची कामगिरी हा निवडणुकीतील मुख्य मुद्दा ठरणार आहे. एकीकडे केंद्र सरकारतर्फे गेल्या दहा वर्षात राबवलेली धोरणं लोकांपुढे घेऊन जाण्यास भाजप उत्सुक आहे, तर दुसरीकडे सामाजिक अस्वस्थता, आर्थिक अडचणी आणि राजकीय चिंता या मुद्द्यांच्या आधारे विरोधक सत्ताधाऱ्यांना आव्हान देऊ पाहत आहे. पुढारी सी एस डी एस लोकनीतीच्या मतदानपूर्व सर्वेक्षणातून पुढील मुद्दे समोर येतात. सत्तावन्न टक्क्यांहून अधिक मतदार मोदींबद्दल पूर्णपणे किंवा अंशतः समाधानी आहेत. दोन हजार एकोणवीसमध्ये ही टक्केवारी पासष्ट टक्के होती. सरकार विरोधातील असंतोषाची पातळी किंचित वाढल्याचं हे निदर्शक आहे. आर्थिकदृष्ट्या श्रीमंत आणि संपन्न वर्गात मोदी सरकारबद्दलची अनुकूलता बासष्ट टक्के इतकी असून सत्तावन्न टक्के मध्यमवर्गीय मोदी सरकारवर खुश आहेत. निम्न आर्थिक स्तरातील छप्पन्न टक्के, गरीब वर्गातील पंचावन्न टक्के इतके मतदार मोदी सरकारच्या कामगिरीवर समाधानी आहेत. गाव पातळीवरील मोदी सरकारची स्वीकारार्हता सर्वाधिक आहे. गावांमध्ये राहणारे साठ टक्के मतदार मोदी सरकारच्या कामगिरीवर समाधानी आहेत. निम शहरी भागात ही टक्केवारी एकावन्न टक्के तर शहरी भागात एकोणपन्नास टक्के इतकी आहे. देशातील आठ टक्के मुस्लिम मोदी सरकारवर पूर्ण समाधानी तर चोवीस टक्के मुस्लिम अंशतः समाधानी आहेत. अडुसष्ट टक्के हिंदू उच्चवर्णीय मोदी सरकारवर समाधानी आहेत. त्रेसष्ट टक्के हिंदू ओबीसी मोदी सरकारवर खुश आहेत. सत्तावन्न टक्के हिंदू एस सी आणि अठ्ठावन्न टक्के हिंदू एस टी मोदी सरकारबाबत समाधानी आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या भाजपच्या प्रचारात पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच केंद्रस्थानी आहेत हे एव्हाना स्पष्ट झालंय.
लोकप्रियतेच्या बाबतीत नरेंद्र मोदी स्पर्धक नेत्यांपेक्षा प्रचंड पुढे असल्याचं सी एस डी एस लोकनीतीच्या मतदानपूर्व चाचणीतून स्पष्ट झालंय. पंतप्रधानपदी कोण असावं या प्रश्नावर जवळपास निम्म्या मतदारांनी एकमुखाने नरेंद्र मोदी यांचंच नाव घेतलं. सत्तावीस टक्क्यांसह राहुल गांधी दुसऱ्या क्रमांकावर असले तरी मोदी आणि त्यांच्या लोकप्रियतेत जवळपास दुपटीचा फरक आढळून येतो. अरविंद केजरीवाल, ममता बॅनर्जी, अखिलेश यादव ही अन्य काही नावं मतदारांनी घेतली, पण त्यांची लोकप्रियता दोन आकडी टक्केवारीही गाठू शकली नाही. पंतप्रधान पदासाठी महाराष्ट्रातील एकाही नेत्याला दखलपात्र पसंती नाही. आज मतदान झालं तर उत्तर आणि पश्चिम भारतात एन डी एला पन्नास टक्के मतदारांचा पाठिंबा मिळेल. दोन हजार एकोणवीसच्या तुलनेत भाजपच्या दक्षिण भारतातील मतांमध्ये सात टक्क्यांची तर पूर्व आणि ईशान्य भारतातील मतांमध्ये आठ टक्क्यांची लक्षणीय वाढ होईल असं सर्वेक्षणातून समोर आलंय. केंद्रात पुन्हा एकदा मोदी सरकार ही भावना प्रबळ असल्याचं अनुमान पुढारी सी एस डी एस लोकनीतीच्या पाहणीतून काढता येते. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत नरेंद्र मोदी या नावावर भारतीय जनता पक्षाने मतं मागितली. दोन हजार एकोणवीसमध्येही मोदी कार्डच वापरलं गेलं आणि आज दोन हजार चोवीसच्या होत असलेल्या निवडणुकीतही नरेंद्र मोदी हाच भाजपसाठी आणि एन डी एच्या उमेदवारांना जिंकण्यासाठी हुकमाचा एक्का आहे. सलग तिसऱ्या टर्मसाठी मतदारांना सामोरं जाताना प्रस्थापित विरोधी जनभावनेचा सामना निश्चितपणे करावा लागतो, परंतु नरेंद्र मोदी यांच्या बाबतीत ही भावना अद्याप टोकदार झालेली नाही असाही निष्कर्ष या पाहणीतून काढता येतोय. राम मंदिरासारखा व्यापक समाजाच्या भावनेला हात घालणारा विषय न्यायालयाच्या मार्गाने सुटला आणि प्रत्यक्षात राम मंदिर उभंही राहिलं याचा मोठा सकारात्मक परिणाम दिसतोय. या सरकारच्या काळात पायाभूत सुविधांचा विकास झाला, जगात भारताची प्रतिमा उंचावली, दारिद्र्य निर्मूलनासाठी प्रयत्न झाले, आर्थिक विकासाला गती आली अशा विविध मुद्द्यांवर जनतेच्या मनात मोदी सरकारविषयी सकारात्मक भावना आहेत. याचं प्रमाण किती आहे यापेक्षाही वरील प्रत्येक मुद्दा जनतेपर्यंत पोहोचलेला आहे हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीचा वादा हा अच्छे दिनचा होता आणि हा वादा पूर्ण करण्याच्या दिशेने समाधानकारक प्रगती झालेली आहे असा मानणारा वर्गही मोठा आहे. सरकार आपली वचनबद्धता पाळते आहे आणि त्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत हा विश्वास देण्यात मोदी सरकारला यश आल्याचंही ही पाहणी सांगते. दलित आणि आदिवासी हे दोन घटक वगळता ओबीसी, ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या संपन्न वर्गातील लोकप्रियता टिकवून धरण्यात मोदींना यश आलेलं आहे. हाच घटक त्यांच्या तिसऱ्या टर्मसाठी निर्णायक भूमिका बजावेल असं मानायला निश्चित वाव आहे. मतदानाला तीन आठवडे ते काही ठिकाणी दोन महिने इतका कालावधी असताना हे सर्वेक्षण झालंय. त्यामुळे मतदारांना जाणीवपूर्वक विचारण्यात आलंय की तुमचं आजचं मत अंतिम असेल याची शक्यता कितपत आहे. त्यावेळी तीनपैकी एका मतदाराने सांगितलंय की प्रत्यक्ष मतदान करताना आमचा निर्णय बदलू शकतो. सर्व पक्षांच्या मतदारांसाठी हे लागू आहे.